पदवीधर शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला गहू एक दोन नव्हे तर तब्बल तीन वेळा नेला चोरून, कारवाई होत नसल्याने सुरू केले बेमुदत उपोषण. SANGLI च्या कडेगाव येथे एका चुलत्याकडून पुतण्याचे शेतात पिकवलेला गहू एक दोन नव्हे तर तब्बल तीन वेळा चोरून नेल्याचा प्रकार घडलाय आणि मग या प्रकरणी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करून देखील कारवाई होत नाहीये. त्यामुळे कडेगाव पोलीस निरीक्षक संग्राम शेवाळे यांचे निलंबन त्वरित करावे, गहू द्राक्ष शेतीचे नुकसान भरपाई द्यावी आणि दोषींवर त्वरित गुन्हे दाखल करण्यात यावे या मागणीसाठी उमेश माळी या पदवीधर तरुण शेतकऱ्याने कडेगाव तहसील कार्यालयासमोर बेमुदत धरणे आंदोलन सुरू केले. गेल्या तीन दिवसांपासून उमेश माळी याचा बेमुदत धरणे आंदोलन सुरू आहे. उमेश माळी यांनी कडेगावमध्ये वडिलांच्या वाट्याला आलेल्या शेतामध्ये तीन वेळा गहूचं पीक घेतलं, मात्र जमीन आपली असल्याचा दावा करत चुलते वसंत माळी यांनी अरेरावी करत काढणीला आलेला गहू जबरदस्तीने जीवे मारण्याची धमकी देत काढून घेतल्याचा आरोप उमेश माळी यांनी केलाय आणि याबाबत कडेगाव पोलीस ठाण्यात तक्रार देखील दाखल करण्यात आली, मात्र कोणत्याही प्रकारची कारवाई होत नसल्याने उमेश माळी यांनी कडेगाव तहसील कार्यालयासमोर बेमुदत धरणे आंदोलन सुरू केले आणि यावेळी भाजपचे माजी आमदार पृथ्वीराज देशमुख यांनी उपोषणकर्ते उमेश माळी यांची भेट घेतली. जोपर्यंत मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत उपोषण मागे घेणार नाही असा आक्रमक पवित्रा उमेश माळी यांनी घेतलाय. राज्य सरकार आणि SANGLI जिल्हा प्रशासन काही भूमिका घेते हे पाहणे आता महत्त्वाचे आहे. आतापर्यंत प्रशासनाने उमेश माळी यांच्या आंदोलनाची कोणती दखल घेतली नाही. Bureau report, S B N Marathi, Sangli.